नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे कार्तिक पोल कृषी फार्म मढेवडगाव. तर मित्रांनो, आपण आज ठिबक आथरलं आहे, हा ठिबक करतोय आपण पेरूला. तर आपला अर्ध्या एकरामध्ये चारशे झाडं आहेत, तर ते चारशे झाडांसाठी ठिबक सिंचनचे काम चालू आहे. तर पाईपला खांदून झालेत ठिबकचे खड्डे आणि त्याच्यात पाईप फिटिंग केलेली आहे मित्रांनो. आणि आता चेकिंगचं काम चालू आहे, लिकेज चेकिंग. तर लिकेज काय कुठं नाही. तर आमच्याच गावातील गोविंदराव शिंदे आणि माधवराव जाधव यांनी आपली पाईपलाईन खणली आणि व्यवस्थित खणली आणि पाईप ठेव ठिबकचं काम हे घरगीच केलेलं आहे आपण. आमची जावई विशालराव चोबे आणि आमचे चिरंजीव कार्तिक या दोघांनीच ठिबकचे फिटिंग केलेली आहे. तर लिकेज वगैरे कुठेही नाही मित्रांनो. पाईप आपले बुजून झालेत आणि चेकिंगही केले आपण. तर व्यवस्थित ठिबक चालू चालू झालेले आहे आपलं. तर काही नळ्या हातरायच्या राहिल्यात, तर ते हातरून घ्यायचे आता दुपारून. आणि आता ऊन बळावल्यामुळं ठिबकची सोय करणं गरजेचं होतं, पण चला आता केली आपण ती सोय. तर अजून दोन चार लाईनी हातरायच्या राहिल्यात आणि त्यानंतर आता आपण सध्या आता हे पाणी भुईदंडाने देणार आहोत. त्याच्यानंतर चार चार पाच पाच दिवसांनी आपण ठिबक दोन तास किंवा तीन तासासाठी चालू करणार आहोत. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला ठिबक कमेंट करून सांगा. तर आपली ही ठिबक ऑनलाईन आहे. तर चारशे झाडांना चारशे ड्रिपर बसवण्यात आलेत आणि आपला ड्रिपर हे आठ लिटर आहे पर पर तास आठ लिटर याप्रमाणे तो पाणी देणार. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून माहिती मिळेल. धन्यवाद.